बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण दुसरे. शालीचं लगीन झालं, ती नवरी झाली, सोन्या नवरदेव झाला. शाली 11 वर्षाची. सोन्यानं वरा झाल्यावर नवरीला सकाळी हळद उतरवताना पाहिलं. त्याची पण हळद उतरवली जात होती. दोघं एकमेकांना आमने सामने पाहत होते. दोघांच्या कपाळाला बाशिंग नव्हती. लग्नाची कपडं अंगावर नव्हती. सोन्या नुसत्या चड्डीवर होता, तर शाली आपल्या हिरव्या चोळी पातळात होती. पातळणी चोळी झिरझिरीत होती. तिच्या अंगावर पाणी पडताच त्या झिरझिरीत कपड्यातनं तिच्या उपाड्या शरीरानं आपलं देखणं रूप दाखवायला सुरुवात केली. हळदीचं ते शरीर सोन्याहून पिवळं दिसत होतं. त्यात अंगावर लग्नाचं दागदागिनं. सोन्याचं दागिनं पाहावं की शालीच्या शरीराचं दागिनं पाहावं काय बी कळना. सोन्या अचंबित झाला. शालीचं शरीर देखणं, देखण्या शरीराचा एक एक देखणा दागिना टक लावून बघावा असा. त्यात कलवऱ्यांनी दोघांना गरम पाण्याचे तांबे दिले. एकमेकांना अंघोळ घालायला सांगितलं. सोन्या जरा जादाच, तो तिच्या अंगझटीच आला. तिच्या हाताचा दंड पकडून तिला जवळ वडायला लागला. तिच्या उभार छातीवर तांब्यानं पाणी ओतायला लागला. महादेवाच्या जुळ्या पिंडीवर आपण तांब्यानं पाणी घालणार, दोन पिंडीवर अभिषेक घालणार, असलंच बोलायला लागला. कलवऱ्या म्हणजे वाफेवर आलेल्या तरुण पोरी, त्यातल्या काही नुकतंच लगीन झालेल्या, नवऱ्याचा अनुभव घेतलेल्या, त्यातल्या काही एक एक पोरं आल्या. त्या वाफेवर आलेल्या पोरीप्रमाणे ज्यादा चिंगावल्या. शाले, तोंडात गरम पाणी घे आणि नवऱ्याच्या तोंडावर फवारा मार, चांगली गुळणी मार, मार पिचकारी. शाली बी काही कमी नव्हती. लग्नाची हळदीची नशा तिच्यात होती. त्यात दांडगे शरीर होतं. गरम पाण्याचा तांब्या तोंडाला लावून तिनं गरम पाण्याच्या गुळणी सोन्याच्या बरोबर तोंडावर मारली. सोन्यास तो तोंड वाचूनच त्यानं ती गुळणी तोंडात भरून घेतली. मग तो तसाच तिच्या अंगावर गेला. तिच्या दोन्ही गालांना पकडून त्यानं तिच्या ओटावर मारला फवारा. सोनू भाऊ, नवरीच्या अंगाला हात लावायचा नाही, एक जाणती कलवरी बोलली. मग म्या नवरीच्या अंगाला हात कवा लावायचा? त्या जाणत्या कलवरीला सोनबा डावा डोळा मारीत बोलला.
जाणती कलवरी बिन लग्नाची होती, वापूवर आलेली होती. सोन्याच्या गळ्यात बोटभर रुंदीची सोन्याची साखळी, बोटात अंगठ्या. तिला सोन्यासारखा दणकट नवरा पाहिजे होता. तिनं त्याला डोळा मारला, बोलली, नवरी लहान हाया, जाणती नाही ती, तिच्या अंगाला हात लावाय टाईम हाय अजून. तुझ्याशी लगीन झालं असतं तर वरात आणखी रंगली असती बघ. सोन्यानं तांब्यातलं गरम पाणी त्या जाणत्या कलवरीच्या अंगावर उडवत म्हणलं. नवरा नवरीला घेऊन त्याच्या घरी निघाल्यावर खरं तर नवरीचा आई बाप नवरी संगती जात नाहीत, पण शालीची आई आणि बाप लेकी संगती आली होती. त्यांना शालीनं सांगितलं होतं, तुम्ही बी माया संगती चला. त्याप्रमाणे तो आंघोळीचा आपल्या जावयाचा तो नकरा पाहत होते. नवरदेव उघडाच होता. त्याचं ते कसलेलं पैलवानी दांडगं शरीर पाहून शालीची आई नवऱ्याला बोलली, पुरीला आजच आपण आपल्या घरला न्यायला पाहिजेत. हळद उतरल्यावर रातच्याला तिचा मुक्काम हिथं होऊ द्यायचा नाही. अगं पर तुम्ही बघा की बहिणीचं पोरगं लईच आतरंग आहे. आपली शाली अजून चांगली वयात झाली नाही. कोवळ्या वयात ती गर्भार राहिली तर पोर बाळंतपणातच मरायची. अवघाड बाळंतपण तिचं शरीर कसं सहन करील? तुम्हा पुरुषाला काय, तुम्हाला कुठं बाळंतपणासाठी कुताय लागतंय? साहेबा गप्प बसला. त्या दोघांमागं सोन्याची आई उभी होती. तिनं शालीच्या आईचं बोलणं ऐकलं. वहिनी बाय, आत्तापतीर तू माझ्या भावाची बायको होतीस, आता तू माझ्या लेकाची सासू झालीस, विहीन झालीस. तुझी लेक ती माझी लेक झाली. पोटच्या पोरीगत मी तिला जपल, समजलं? तुमचं खरं आहे वंचबाय. वंचबाय, आता मी तुझी ननंद हाय. चांगली तुझ्या लेकीची सासू झाली तेव्हा मला वंचबाय म्हणायचं नाही, समजलं? तुम्ही नि मी एकमेकींना समजून घेऊ, पण तुमचा हा दांडगा पोरगा लेकीला नाही समजून घ्यायचा. तिच्यावर तो 12-13 वर्षाच्या वयातच गर्भारपण लादील. मला पोरांची भीती वाटते बाळंतपणात. काय सांगावं, पोर त्यात मरायची बी. सोन्याच्या आईनं कोवळ्या वयाच्या नवरीला पकडून तिच्या अंगावर गरम पाण्यानं आंघोळ घालणाऱ्या सोन्याला पाहिलं. केळीचं कोवळं कोंब फुटणाऱ्या वावरात रान रेड्यानं धुमाकूळ घालावा आणि समदर रान तुडवून टाकावं, तसाच तो सोन्याचा आंघोळीचा खेळ चालला होता.
स्टीलच्या ताटात हळदीच्या पिवळ्या पाण्यातली सुपारी शोधून ती दोन्ही हाताच्या बंद मुठीतून सोडवायचा खेळ चालला. तेव्हा सोन्यानं एका हातातच तिच्या दोन्ही हाताच्या तळहातांच्या बंद पकडीतून सुपारी झटका देऊन सोडवली. तेव्हा त्या झटकात पाटावर दोन्ही पायावर बसली शाली गरम पाण्याच्या तांब्याच्या घंगाळावर आपटली. तिच्या डोक्याला जखमच झाली. भळाभळा रक्त व्हायला लागलं. मग काय, समध्या कलवऱ्या शुद्धीवर आल्या. वाफेवर आल्या कलवऱ्यांची वापच उडाली. लगीन झालेल्या, लगीन जमलेल्या एका मुलाची आई असल्या साऱ्या जाणत्या कलवऱ्यांना काय बी सुचना. शालीचं आई बाप तसं पुढं धावलं. त्यांनी तिला दोघांनी धरलं, बाजूला आणलं. डोक्यातून तर रक्ताचा उपळ निघत होता. शालीच्या आईनं तर तोंडच उघडायला सुरुवात केली. पंक्तीनं सरळ गळाच काढला. असा कसा ग जावई बयो, माझ्या लेकराचं डोकं फोड फोडलं ग बयो, आता ती अशीच रोज मरणार ग बयो. तिच्या त्या विवरण्यानं सोन्या बी घाबरला. सोन्याच्या आईनं शालीच्याच बापाला गावातनं डॉक्टर आणायला धाडला. त्यानं येताना जीप आणली होती, तो जीपनं गेला. गावातनं डॉक्टर तयारीनंच घेऊन आला. डॉक्टरानं सारा नाजूक माहोल पाहिला. त्याला पैसा चांगलाच कापता येणार होता. बोलला, नवरीला आमच्या हॉस्पिटलात ॲडमिट करायला पाहिजे. काय हॉस्पिटलात ॲडमिट? सोन्याचा आवाज एकदम घोगरात झाला. मग काय तुझ्या खोलीत तिला ॲडमिट करायची? एक खवचट बोलणारी म्हातारी त्याच्या तोंडापुढं हात नाचवीत बोलली. शालीच्या बापानं शालीला जीपमध्ये मागच्या सीटवर झोपवली. शालीची आई तिचं डोकं आपल्या मांडीवर घेऊन बसली. डॉक्टरच्या मोटरसायकल मागनं जीप पळत होती. हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीनं ऑपरेशन करणाऱ्या खोलीत शालीला टेबलावर घेतलं. लाईटचं फोकस मारलं. सोबतीला त्यानं 2-3 नर्सला घेतलं. शालीच्या आईबापाला हॉस्पिटलच्या वेटिंग रूममध्ये बाकड्यावर बसायला लावलं. तोपर्यंत गावात नको नको ती बातमी फुटली. पराचा कावळा झाला. नव्या नवरीला उलट्या व्हायला लागल्यात. इथंपासून तिला बाळंतपणासाठी ॲडमिट करावी लागली इथंपर्यंत. काही बायका तर बाळबाळंतिणीला बघायला पण आल्या होत्या. तुमच्या पोरीचं वय तर 11 वर्षाचं ना ग, पण ती एवढ्या लवकर कशी बाळंतीण झाली ग? असं एक बाई शालीच्या आईला बोलली. तेव्हा शालीच्या आईनं तिच्या झिंजाच धरल्या. तासाभरानं डॉक्टर, नर्स इमर्जन्सी खोलीतनं बाहेर आले. स्ट्रेचर वार्ड बायनं लोटत दुसऱ्या खोलीत नेलं.
शाली बेशुद्ध होती. ऑपरेशनसाठी तिला भूल दिली होती. ऑपरेशन कसलं ते, डोक्याला 5 का 6 टाकं पडलं होतं. त्या जागच्या केसांच्या बटा काढाव्या लागल्या होत्या. डॉक्टरानं 2000चं बिल शालीच्या बापाला लगेच द्यायला सांगितलं. पेशंट 8 दिवस आमच्या हॉस्पिटलात ठेवावा लागेल. वय तिला चांगला वाटाय पाहिजे. सोन्याची आई येता शालीची आईन तिचा बाप तिच्याशी भांडायलाच लागली. तशी ती पण बाजिंदी, ती काही गप्प बसणारी नव्हती. बोलली, तुमची पोर तुमच्याकडेच ठेवा. चांगली जाणती दिसायला लागली की आम्ही न्यायला यावा. तोपर्यंत आमचा सोन्या गावातल्या गायरानात सोडती. म्हणजे आता ही काय सांगायची गोष्ट आहे? शालीचं आईबाप गप्प बसलं. बोलून उपयोगच नव्हता. सोन्याची आई सरळ बोलणारी नव्हतीच. ती सोन्याला गावच्या गायरानात सोडायची भाषा करत होती. याचा अर्थ ती त्याला पोळ म्हणून गावात सोडणार होती. गावात लईच वाफोवर आल्या पोरीमागं सोन्या लागेल म्हणजे सोन्याचं लग्न होऊन बी त्याला आता तुमच्या पोरीची गरज लागणार नाही असं तिला म्हणायचं होतं. शाली पुरी 18 वर्षांची झाल्या बगार आम्ही नांदवायला पाठवायचं नाही. शालीच्या आईनं आपला निर्णय सोन्याच्या आईला सांगून टाकला. 18 वर्षाची शाली व्हाय अजून किती टाइम हाय? सोन्याची आई बोलली. आत्ताशी ती 11 वर्षांची आहेत. म्हणजे अजून 7 वर्षे शाली तुमच्याकडे राहणार? हा. साहेबांना आपल्या बहिणीला आवाज दिला. 7 वर्षे शाली तुमच्या रानातला ऊस आणि कडबा खाणार का काय? गावाला सोडल्या जाण्या गाईगत. सोन्याच्या आईनं तिला आडवा हात मारला. आमची पोर काय गावच्या देवीला सोडलेली कालवड नाही. मग लगीन होऊन बी ती नांदवाय पाठवत नाही ह्याचा अर्थ काय? सोन्याची आई भांडणावर आली. सांगितलं ना, तुमचा सोन्या आमच्या पोरीला नीट राहू देणार नाही. लहान वयातच तो तिला गरवार बनवील. मी आहे की, मी त्याला हात लावू देणार नाही. ती 18 वर्षाची होई परतोर माझ्या शेजारी रातची झोपाय घेत जाईन. मग तर बस. सोन्याच्या आई तडजोडीची भाषा करायला लागली. असं बोलाय काय हरकत होती? पुढचं पुढं. सोन्या काय लायकीचा हाय हे मला माहीत हाय. साहेबानं सोन्याचं रूप दावलं. तुमची पोर माझी सून झाली या. ती पोर माझ्या सेवेस पाहिजेत. तुमची पोर सोन्यासाठी नाही तर माझ्यासाठी मी केली या. सोन्याच्या आईनं आपली चाल बदलली. आता कसं वागायचं?
साहेबा तर गरीब वानाचा, त्याला त्याची बहीण पहिल्यापासूनच वाकवत होती. तो तिच्या वाटेला जात नव्हता, पण ती तर कोणाच्या बी वाटला जाणारी आणि चांगली वाटच लावणारी. कोणाची वाट कशी लावायची, वाटत काटं कसं टाकायचं तिला माहीत. अक्का, तू असं कर, तूच आता आमच्याकडे राहायला ये. माझी पोर तुझी सेवा करील. रातची तुझ्या शेजारीच तिला झोपायला घेत जा. साहेबरावाला चांगलीच अक्कल सुचली आणि तू बोलला. आपल्याला आपला भाऊ चांगलाच पेचात पकडतोय हे ध्यानात यायला तिला फारसा टाईम लागला नाही. तीच बोलली मग, मला जर माझ्या बापाच्या घरी राहायचं असतं तर मी दुसऱ्या गावात सून म्हणून का गेली असती सांग? पर आता तुझा नवरा तरी कुठं हाय? तू रांडाव झालीस, भावाकडे राहिली तर काय बिघडणार हाय? साहेबा जे बोलला ते बहीण भावाच्या नात्याला शोभणारं नव्हतं. रांड बहिणीची लईच काळजी असती तर मग तू मला लगेच हिस्सा दिला असतास, पर इस्टेटीचा हिस्सा वाचवायचा म्हणून तू शाली माझ्या सोन्याला दिलीस, खरं का नाही? ती गोष्ट बी खरीच होती, पण ती एकदम मान्य कशी करायची? मी तुझ्याकडे राहायला येते, येते राहायला, राहते माहेरी. ती एक डोळा बारीक करीत म्हणाली. राहा की चांगली 7-8 वर्ष, तो वर्ष आली बी चांगली मोठी होईल, सोन्या राहायच्या लायकीची होईल. पर सोन्या त्याच्या आईला भेटायला इकडे येऊ लागला तर मग तो इकडं आल्यावर मला एकटीलाच भेटेल का सांग? सोन्याच्या आईनं खरं ते सांगितलं. ते ऐकल्यावर साहेबाला एकदम गोबर गॅसच्या टाकीत पडल्या गत झालं. समद्या नाकातोंडात रापलेलं शेण गेल्या गत झालं. अक्का, शालीला मी चांगलं खाणं पिवं घालतो, म्हशीच्या दुधाचा रतीब लावतो, म्हणजे शाली वर्षा 2 वर्षात चांगली मोठी होईल. सोन्या संगती मग संसार करील. साहेब्या, तुझ्या शालीला म्हशीच्या दुधाचा रतीब नको, तिला रेड्याच्या दुधाचा रतीब पाहिजे, म्हणजे ती. सोन्याच्या आईनं आपली धारदार जीभ चालवली. अक्का, अरे लगीन झालेल्या पुरीला म्हशीच्या दुधाचा रतीब कशाला पाहिजे रे सांग? माझं लगीन झालं तेव्हा काय मी इकडे बाहेर राहायला होती का म्हशीचं दूध प्यायला सांग? मला म्हणायचंय की तू बोलूच नकोस, तू नुसता मेंदुनी आहेस, काडीची अक्कल नाही तुला. अक्कल असती तर पोरगा झाला असता तुला, बेअक्कल म्हणून शाली झाली तुला. त्याच्या अक्काला बोलून उपयोग नव्हता. साबा, तुझी शाली वरीसभर सांभाळ, पुढच्या वर्षी मीच तिला मुराळी म्हणून देईन, समजलं? तेव्हा वरीसभरात तू तिला कुणाच्या बी दुधाचा रतीब लाव.
सोन्याच्या आईनं पण एक वर्षासाठी सबुरीनं वागायचं ठरवलं, कारण सोन्या काही गप बसणारा जिंद नाही हे तिला माहीत होतं. लहानपणी जत्रेतनं नाजूक खेळणं आणलं की सोन्या तासाभरात ते खेळणं मोडून टाकायचा. तशीच तो शालीची वाट लावणार. तेव्हा ती त्याच्यापासनं वर्षभर तरी लांब ठेवायची, म्हणजे ती जरा चांगली संसाराला लागेल असं सोन्याच्या आईला वाटलं. तसं तिला वाटणं साहजिकच होतं. सोन्याची आई लाईनीवर आली म्हणून शालीचे आईबाप सुखावले. आपल्या पोरीला चांगलं खाणं पिणं, दूध तूप लोणी, चांगलं फळं खायला देऊन तिला चांगली मस्त करायलाच पाहिजेत हे त्यांनी मनावर घेतलं. डॉक्टर, हे तुमचं 2000 बिल घ्या. साहेबानं आपल्या अंगातल्या शर्टवरच्या जाकीटातनं 5000 रुपयांचं बंडल काढलं आणि म्हणलं. त्याला आपली लेक हॉस्पिटलमध्ये ठेवायची नव्हती. साहेबानं 2000 रुपये काढून देण्यासाठी 5000चं बंडल फोडलं. तुम्ही 5000 रुपयांचं बंडलच द्या, म्हणजे पुढचा जो काही खर्च होईल तो नंतर ॲडजस्ट करता येईल. मला माझी पोर इथं ठेवायची नाही. तुमची पोर? I mean. डॉक्टरला शालीसारखी मछली पैशासाठी आणखी काही दिवस आपल्या खोलीत पेशंट म्हणून पाहिजे होती. माझी पोर काय पेशंट नाही ॲडमिट करायला. तिच्या डोक्याला टाकं पडलं, तिला धनुर्वाताचं इंजेक्शन दिलं, संपला विषय. कळलं डॉक्टर? शालीची आई बोलली. पण डॉक्टरला शालीसारखी पेशंट सोडायची नव्हती. आणखी ती 5000ला आठवडाभर ठेवून कापायची होती. त्याशिवाय त्याच्या नव्या हॉस्पिटलसाठी आणि नव्या सुमो गाडीसाठी बँकेकडनं जे कर्ज उभं केलं होतं त्याची जुळवाजुळव करता येणार नव्हती. हॉस्पिटलात कोणी साधा थंडी तापवाला पेशंट आला तरी तो त्याला ॲडमिट केल्याशिवाय राहत नव्हता. त्याला तो सलाईन चढवल्याशिवाय राहतच नव्हता. कुणी ॲडमिट व्हायला तयार नसला तर डबल इंजेक्शन मारत होता त्याला. त्याच्याकडे सर्व प्रकारची औषधं होती. तो बाहेरनं औषधांना चिठ्ठी देतच नव्हता. तिचं औषध विकायचा. त्यात बरीचशी औषधं त्याला सॅम्पल म्हणून मिळालेली होती. गावात केमिस्टचं दुकान उघडलेला मारवाडी त्यामुळे त्याच्या नावानं खडं फोडत होता. ह्या डॉक्टरला कोणत्या तरी पेशंट असलेल्या तरुण पोरीच्या भानगडीत पकडून त्याचं हॉस्पिटल बंद पाडायसाठी तो संधी बघत होता. डॉक्टर शालीला सोडायला तयार होत नव्हता. शाली 8 दिवस तरी हॉस्पिटलमध्ये त्याला पाहिजे होती. सोन्याच्या आईनं त्याची अरेरावी पाहिली. ती सरळ पुढे झाली, ओरडली, ही काय तुझी नवरी आहे? 8 दिवस ॲडमिट पाहिजे म्हणतोस? पुरीची अजून हळद उतरली नाही, तो तिला तू जवळ ठेवायला लागलायस.
त्यात तिथं हळदीची पिवळी कपडा अंगावर असला नवरदेव सोन्यानं कलवऱ्या बी बघितल्या. त्यानं त्या हॉस्पिटलमध्ये समदा कालवाच घातला. त्या डॉक्टरची आणि सोन्याची एकदा बाचाबाची झाली होती. सोन्या बाजारपेठातनं आपल्या जीपनं येत होता तर समोरच डॉक्टरची समोर येत होती. डॉक्टरला जायला साईड पाहिजे होती, पण सोन्या सरळ नव्हताच. त्यानं आपली गाडी तशीच उभी केली. डॉक्टरनं पाहिजे तर गाडी मागे घ्यावी आणि दुसऱ्या बाजूनं जावं. सोन्या बसला माणिकचंद चघळत. त्यानं दोन पुड्या चघळल्या. डॉक्टर हार्न वाजवून वाजवून थकला, पण सोन्यानं साईड दिली नाही. डॉक्टर गाडीतनं उतरून सोन्याकडं आला. तशी सोन्यानं माणिकचंदाचा मुखरस डॉक्टर साईडने टाकला. त्यातला काही फवारा डॉक्टरच्या पांढऱ्या पॅन्ट शर्टवर बी उडाला. ए कोण तू? डॉक्टर आपल्या डोळ्याचा चष्मा काढत बोलला. सोन्यानं तो चष्मा त्याच्या हातातनं काढून घेतला. तो नंबरचा चष्मा होता. तो डोळ्याला लावला. शिवाय डॉक्टरला नीट दिसत नव्हतं. ए आंधळ्या, तुला दिसत नाही तर गाडी का चालवितोस? सोन्यानं डॉक्टरला सुनवलं आणि पार त्याचा चष्मा त्यानं आपल्या शर्टच्या खिशात घातला. ए ए माझा चष्मा! डॉक्टर बाजारपेठेतच गयावया करायला लागला, पण सोन्या वटला नाही. त्यानं तो चष्मा आपल्या टपरी पोरामध्ये पास केला. आपण त्याचा चष्मा घेतलाच नाही त्यानं डॉक्टरला सांगितलं. गावातल्या पोलीस ठाण्यातला पोलीस जमादार आला. त्याच्याकडे डॉक्टरनं काय ते सांगितलं. पोलीस जमादार सोन्याला ओळखून होता. हे बेनं आपल्या हाती लागणं कठीण आहे हे तो समजून होता. डॉक्टर, तुम्हाला गावातच राहायचं ना, तेव्हा कमीपणा घ्या, कमीपणा घ्या. म्हणजे मी गाडी मागं घेऊ? कोणीतरी कमीपणा घ्यायला पाहिजेत ना. मग त्याला सांगा की त्यो मोठ्या बापाचा आहे. पोलीस जमादारानं डॉक्टरला सुनावलं. त्याच्या डोळ्यात नंबरचा चष्मा बराच वेळ नसल्यानं त्याचं डोकं दुखायला लागलं होतं. त्यात डोळ्यांपुढं अंधारी बी यायला लागली होती. डॉक्टरला लहान बापाचं वाटायला लागलं. तो गाडी मागं घ्यायला लागला तर मागं गाडी मारुतीच्या मंदिराच्या भिंताडाला जाऊन धडकली. मागचा शो धाडदेशी उडाला. डॉक्टरनं गाडी बंद करून खालीच उडी घेतली. गाडीची मागची कंडिशन पाहून त्यानं कपाळाला हात लावला. सोन्या तोपर्यंत आपली जीप घेऊन निघून पण गेला होता. जाताना टार्गेट पोरांनी त्याचा चष्मा फोडून त्याच्या गाडीच्या सीटवर पण टाकला होता. त्याच डॉक्टरनं आपल्या नवरीला 8 दिवस ॲडमिट व्हायला सांगितलंय हे समजल्यावर सोन्या डॉक्टर पुढं आला. बोलला, हे पांढऱ्या बगळ्या, तुला काय माझी नवरी 8 दिवस पाहिजे काय?
तू आता असं कर, मलाच ॲडमिट करून घे, मला सलाईन लाव, तुझी फी वसूल करून घे. काय आपण जिच्या डोक्याला टाकं घातलं ती ह्या धटिंगणाची बायको. तो आपण मर गया. डॉक्टरनं शालीच्या बापाकडं 2000 रुपये मागितलं. ही तुमची केस घेऊन जा म्हणाला. डॉक्टर, माझ्या बायकोची केस तुम्हाला किती रुपयाला पाडायची होती हो? 5 का 10 हजारात? ए काय नाही काय नाही, मला ही केस नको. केस ठीक आहे, घेऊन जा घेऊन जा. पर मी आता तुझ्या डोक्याची केस नीट ठेवणार नाही. साला टाकलू, तुझे जे काय 100-200 केस आहेत ते मी उपटूनच काढतो. ए ए इथं काय बी करू नकोस. डॉक्टर सोन्याच्या हातापाया पडायला लागला. आपल्या टकल्यावर केस असल्या जागी हाताचे पंजे पसरायला लागला. साला गावात सरकारी हॉस्पिटलात सरकारी डॉक्टर म्हणून आलास आणि इथं खाजगी दवाखान्यात हटाय निघालास. तुला जित्ता ठेवायचा नाही, नीट प्रॅक्टिस करायची, नाहीतर हातापायाचं ऑपरेशन मीच करीन तुझं, समजलं? सोन्यानं त्याला थंडी तापाचाच डोस दिला. जावई बापू, ह्या डॉक्टरनं नवरीच्या डोक्याला टाकं घातल्यात, 2000 रुपये घेतलं. साहेबांना आपल्या जावयाला कागाळी केली. लग्नाचा खर्च जादा झाला, त्यातले उरलेले पैसे बी असे कोल्ह्या कुत्र्याला का घालायचे? सोन्यानं लगेच हात पसरले. माझ्या बायकोचं काय तू बाळणपण केलं काय रे? बगड्या 2-3 टाकं घातला असतील, झालं, त्याचे 2000 रुपये बिल. बापाचा राज आहे काय? काढते 2000. अरे पण मी ही बायको पण लावून जिंकली आहे. आईनं साप लावला ह्या तिच्या भावाला, तेव्हा ही बायको मिळाली, समजलं? तुझा कसला पण, काढ पैसे. डॉक्टर साध्या थंडी तापाचं 50 रुपये बिल लावायचा. अपचन झालं, उलट्या वाढल्या, पोट बिघाडलं, पोट डाबारलं तरी तो ॲडमिट करायचा. खोलीत पंखा नावालाच, फाशी दिल्या गत वटवागळा गत उलटा टांगला वाटायचा. गावात वीज बोर्डाचं हापीस होतं, पण गावची लाईट नेहमी आबाळात वीज कडडावी तशी चमकायची आणि लंपास व्हायची. त्यानं गावातलं बल्ब उडायचं, ट्यूबलाईट बिघडायच्या, शेतीच्या 5, 7.5, 10 हार्स पॉवरच्या मोटारी जळायच्या. तिथं डॉक्टरच्या हॉस्पिटलला लाईटचं काय? तसं तो लाईट आणि पंख्याची बिलं गृहीत धरूनच बिल पेशंटला लावायचा. सोन्यानं सरळ त्याच्या खिशातच हात घातला.
साहेबानं 2000 रुपये दिलं होतं, ते तर त्यानं काढून घेतलंच. वर आणखी दुसऱ्या पेशंटला 500चा कापला होता, ती पण नोट सोन्यानं काढून घेतली. ते पैसे त्यांना आपल्या हळदीनं पिवळ्या झाल्या खिशात टाकलं आणि वर बोलला, या माझ्या मागणं डॉक्टर, आता अडवायचं नाही, समजलं? सोन्या आपल्या जीपमध्ये बसला. त्याच्या मागं थांबतं कोण? सोन्यामागे सारी मंडळी दुसऱ्या जीपनं नवरदेवा घरी गेली. समधी जेवणानं हेबाळली होती. आल्या आल्या समधी जेवाय बसली. गावचा हॉटेलवाला नारायण शेठ स्वतः आचारी म्हणून आला होता. शिरा आणि वरण आणि तोंडी लावाय बटाटा मटकीच्या तिखट शाकाचा त्यानं बेत केला होता. लग्नात कशाला बाजरीची भाकर, गव्हाची चपाती मिळते. जे जेवण ते सोपं, समद गोडधोड. त्यात खराट आळणी झालं तर गप्प खात्यात. गोडधोड झालं काय आणि न झालं काय, बोंबलून ऐकतंय कोण? कोणी बोंबलल तर त्याला मग पंगतीला वाढणारा बुंदी भाताच्या बादलीवाला बोलणार, ओ सावकार, पंचपक्वानाचं जेवण खायचं तर नीट जेवा, नाही तर घरला तुमची शिळी भाकर खायला गप जावा. असा ऐकाय मिळाल्यावर जेवणाच्या पंक्तीला कोणता साजोग वर तोंड करणार? दुपारी नवरदेवाच्या घरी नवरीकडच्या कलवऱ्या आणि नवरीसोबत आलेल्या काही शहाण्या सुत्या बाया यांना चांगलं जेवण झालं. मान मान म्हणून सर्व कलवऱ्यांना आणि बायकांना साडीचोळी करण्यात आली. नव्या नवरीला लुगडं मिळालं, चोळी मिळाली. नवरीच्या आईला भारी मोरपंखी लुगडं आणि धारवाडी खण मिळाला. नवरीच्या बापालाही पोशाख मिळाला. वर फेटा बांधला गेला. जीपच्या ड्रायव्हरला बी टोपी टावेल घातला. आधुनिक युगाचा तो कृष्ण सखा सारथी. ऊन उतरल्यावर नवरीच्या आईबापानं जायची घाई चालवली, कारण दुसऱ्या दिवशी शनिवार होता. शनिवारी नव्या नवरीनं सासरी किंवा माहेरी जायचं नाही, त्यात तो न करत्याचा वार शनिवार. मामासाहेब, तुम्ही माझ्या नवरीला कधी आणून घालणार? सोन्या घायकुतला आल्यागत बोलला, आणून घालू की, काय तुमचा मुहूर्त असेल की. सोन्याला शालीला न आणून घालण्याची कुणकुण लागली होती. अक्कासाहेब सांगतील तसं आम्ही करू. साहेबराव सोन्याच्या तोंडाला लागायला तयार नव्हता, कारण सोन्या थोरा मोठ्याची मान राखणारं बाळ नव्हतं, खंडीच्या वर्णात मुतणारं ते बाळ. कोणाची बी पर्वा तो करीत नव्हता.
सोन्याच्या आईला बी शालीबाबत आता तोंड वाजवायचं नव्हतं. तिनं मस्त तोंडावर फेस पाडला होता. लग्नाच्या गडबडीत तिला आराम नव्हता. अंगात कणकण वाटायला लागली ती. डॉक्टर घरी बोलवायला लागतोय का काय असं तिला वाटायला लागलं. तर शाली 8 दिवस बापांकडे राहिल्यानंतर सारं बैजवार होईल, आपल्याला आराम मिळेल, अंगाला उभारी येईल, मग काय ते ठरवू असं तिच्या मनानं घेतलं. शालीचा बाप, तिची आई आणि समद्या कलवऱ्या बाकीच्या शाण्यापुरत्या बायका जीपनं सुलतानपूरला आल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.